निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. पक्षाकडून उमेदवारांना फॉर्म वाटपाचं काम देखील पूर्ण झालं आहे. त्यामुळे आज ठिकठिकाणी उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. त्यामुळे उमेदवारांमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान खारेगाव परिसरामध्ये देखील असंच वातावरण पाहायला मिळालं. उमेदवारी अर्ज भरण्याकरिता इच्छुक नगरसेवकांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केली असताना ठाण्यातील प्रभाग क्रमांक 9 मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मनसेच्या अधिकृत उमेदवार म्हणून कल्पना कवळे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज आज भव्य असं शक्तीप्रदर्शन करीत दाखल केला आहे. यावेळी खारेगाव परिसरातनं भवळे यांना आपला पाठिंबा दिला आहे. तर आपण कशा प्रकारे प्रभागाचा विकास करणार आहोत या संदर्भातली अधिक माहिती उमेदवार कल्पना कवळे यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. मी सौ कल्पना कवळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातनं आहे. मला उमेदवारी साहेबांच्यामुळे भेटली आणि जनतेच्यामुळे भेटली. आणि जे इथं चाललं आहे राजकारण, भ्रष्टाचार, त्यासाठी आम्ही जे उभे राहिलो आणि आम्हाला उद्धव साहेबांनी जे आशीर्वाद दिला आहे त्यासाठी आम्ही लोकांसाठी जे मनापासून जे कामं करू, तुम्हाला आता दोन, मी जास्त 5 वर्ष नाही, बस मी 2 वर्षातच दिसेल. आणि जे लोकांची मला साथ आहे आणि जे लोकांचा मला सपोर्ट आहे आणि माझे कार्यकर्ते आणि माझी जी टीम आहे त्यांचा सपोर्ट आहे, त्याचा एवढंच मी बोलू शकते. आणि खूप हे
मतदार राजाला आणि नागरिकांना काय आवाहन करा?
आता काय सध्या मी बोलचे इकडे प्रॉब्लेम एवढे आहेत की इथं कचरा डम्पिंग आहे आणि जो सकाळी कचरा पडतो तो रात्रीपर्यंत उचलत जात नाही आहे. आम्ही प्रभाग समिती, महापालिकेत जे तक्रारी, जे आमचे फायली गेल्या त्याच्यावरती लक्ष दिलं. रोड चांगले असताना तरी फोडले जातात आणि पण रिपीट करतात. तुम्हाला बोलतात आम्हाला योजना आली, आम्हाला पैसा आला. अरे तो पैशाचा वापर तुम्ही चांगल्या ठिकाणी, इथं आम्हाला गार्डन नाही आहे, जे वयस्कर लोक बसतात इथं गार्डन नाही आहे का, इथं चालायला रस्त्यांची जागा नाही आहेत. जी रस्ता वाढवलेली होती ते सगळं गाड्या हे केलेल्या आहेत. पाण्याची टंचाई आहे, पाणी 2 तास 3 तास दाबलं जातो. पहिले असं नव्हतं, पण जेव्हा तुमचे इलेक्शन येतात तेव्हा तुम्हाला हे का सुचतं, आधी का नाही तुम्हाला सुचत? आणि मंदिरं जे तुम्ही वादे केलेले, आम्ही इथं असं बनवून देऊ, आम्ही तुम्हाला तसं बनवून देऊ, तुमच्या याद्या आल्या, आम्हाला दाखवलं गेले जनतेला, ते तुमचे पूर्ण नाही झाले. बिल्डिंगींची जे जरा एक भ्रष्टाचार झाले आहे की बिल्डिंगी तुटल्या जाणार आहेत, लोकांना आता सांगतात की नाही बिल्डिंगी तुटल्या जाणार नाही. अहो लोकांना खोटे आश्वासन देऊ नका हो. ते बिचाऱ्यांनी कष्टाने याच्याने तुम्हाला त्यांची स्वतःची रूमं घेतलेली आहेत, तर तुम्ही त्याच्यावरती बळी पडू नका. आणि मी जनतेला एवढंच सांगते की सच्चा सच्चा नागरिक आणि जे तुम्हाला वाटेल की नवीन पिढी आहे आम्ही त्यांना सपोर्ट करा आणि सच्च्या इमानदारी लोकांना सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.